नमस्कार मित्रांनो, डाळिंब शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती मी आपलं सर्वांचे स्वागत करतो. या ठिकाणी आज जून महिना चालू आहे मित्रांनो, सोळा सतरा जून. तर मित्रांनो, मे महिन्यामध्ये जो आपल्याला बेमोसमी पाऊस झालेला आहे त्या पावसामध्ये अनेक रोगाने थैमान घातलेलं आहे. तेल्या असो किंवा अनेक बुरशा असो, कोलेटोट्रिकम, सर्कसपोरा, अल्टरनेरिया. जर मित्रांनो आता सध्याच्या काळामध्ये बागेमध्ये कूज, आपण ज्याला कोलेटोट्रिकम म्हणतो, तर त्या रोगाचा प्रादुर्भाव या ठिकाणी जास्त प्रमाणात दिसत आहे मित्रांनो. तर या रोगाचा प्रादुर्भाव कशामुळे होतो? जर रात्री पाऊस झाला आणि रात्रभर आपले झाडं ओले राहिले तर त्या ठिकाणी कोलेटोट्रिकम म्हणजे कूज, हे पहा या ठिकाणी बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे कूज, आपण ज्याला कोलेटोट्रिकम म्हणतो, या रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत आहे मित्रांनो. आणि या वर्षी बऱ्याचशा ठिकाणी वादळ म्हणजे वारा, वाऱ्याच्या मार्फतसुद्धा काही रोगांचा प्रादुर्भाव या ठिकाणी होत असतो. त्यासाठी आपण काय उपाययोजना करायच्या आहेत मित्रांनो? तर मित्रांनो, खत व्यवस्थापन या ठिकाणी नियोजित करणं गरजेचं आहे मित्रांनो. कारण खतांचा जर पुरवठा आपण वेळेवर केला नाही तर या ठिकाणी तुम्हाला झाडं ट्रेसमध्ये जाऊन रोगाला बळी पडू शकतात. त्यासाठी आपण काय केलं पाहिजे मित्रांनो? तर ज्यावेळेस आपल्या भागामध्ये रात्रीचा पाऊस येऊन झाडं रात्रभर ओली राहतील त्यावेळेस दुसऱ्या दिवशी मित्रांनो आपल्याला हुवासान किंवा मायक्रोशिल्ड या सॅनिटायझरचा वापर करायचा आहे मित्रांनो. हे काय काम करत असतं मित्रांनो? मायक्रोशिल्ड हे सॅनिटायझिंगचं काम करत असतं मित्रांनो. तर पर लिटरसाठी दोन एम एलचा वापर करून मित्रांनो या ठिकाणी दुसऱ्या दिवशी आपण स्प्रे घ्यायचा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आणि हा स्प्रे जो मायक्रोशील्डचा जो स्प्रे घ्या आपण घेणार आहोत तो सकाळी न घेता संध्याकाळी जर घेतला तर त्याचे रिझल्ट फार आपल्याला छान मिळतील मित्रांनो. तर मित्रांनो, त्याच्यानंतर दुसरा स्प्रे आपल्याला इन्फिनिटो, बायर कंपनीचं जे इन्फिनिटिव्ह औषध येतं त्याचा तीन एम एल पर लिटर अशा प्रकारे वापर करायचा आहे मित्रांनो. तर तुम्हाला या कोलेटोट्रिकमवरती योग्यरित्या काम केलेलं दिसेल आणि तुमच्या बागेमध्ये रोग हा जास्त प्रमाणात स्प्रेडर होणार नाही, तुमचे फळं डॅमेज होणार नाही. आणि खताचं नियोजन जर म्हटलं तर नत्रयुक्त जे खतं आपण देत असतो, तेरा चाळीस तेरा म्हणा, बारा एकसष्ट म्हणा, हे जे खताचे ग्रेड आहेत ह्या बंद करायच्या आहेत मित्रांनो. त्याच्या त्याला ऑप्शन म्हणून तुम्हाला खताचं नियोजन झिरो बावन्न चौतीस, एकोणपन्नास बत्तीस किंवा बेचाळीस सत्तेचाळीस किंवा साठ वीस अशा ग्रेडचा वापर या ठिकाणी करायचा आहे मित्रांनो. खताचं मॅनेजमेंट मी का सांगतो आहे, कारण जर तुमच्या झाडामध्ये ताकद असेल तर ते रोगाला कमी बळी पडणार आहेत मित्रांनो. आणि जर तुम्ही नत्रयुक्त खताचा वापर करत असाल तर तो बंद करा. या ठिकाणी तुम्हाला नत्राचं जर प्रमाण झाडामध्ये वाढलं तर रोगाला जास्त झाडं बळी पडत असतात मित्रांनो. त्यामुळे या ठिकाणी मी जे तुम्हाला दोन स्प्रे सांगितलेले आहेत, एक मायक्रोशील्ड आणि दुसरा बायर कंपनीचं इन्फिनिटिव्ह, हे औषध घेऊन आपलं या कोलेटोट्रिकमला आपण थांबवू शकतो मित्रांनो. माझ्या बागेमध्ये सध्या थोडाफार प्रमाणात दिसत आहे मित्रांनो. आता इथं मी कंपनीचं नाव रिकमेंड का करतो आहे, तर हा काय मार्केटिंगचा प्रकार नाही मित्रांनो. मला ज्याचे चांगले रिझल्ट मिळत आहेत त्याचं मी तुम्हाला सांगतो. तुम्ही कुठल्याही कंपनीचं घेऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शन म्हणून किटाझिनियम पंचेचाळीस घेता येईल, स्कोर कवच घेता येईल किंवा कस्टुड्या घेता येईल. असे जे कॉम्बिनेशन आहे हे घेऊ शकता. पण मला यातून best and best result Cvstodia sorry Infinitio Bayer कंपनीचं त्याचा आलेला आहे. त्यामुळे मी तुम्हाला या ठिकाणी इन्फिनिटिव्हचा वापर करण्यासाठी सांगत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, वेळ न घालवता आपल्या बागेमध्ये जर कोलेटोटि्कम किंवा आपण ज्याला कूज म्हणतो हा जर रोग दिसत असेल तर आपण या ठिकाणी व्यवस्थापन व्यवस्थित करावं. त्यामुळे जेणेकरून आपल्या बागेमध्ये रोगाचा प्रसार कमीत कमी होईल आणि आपली बाग चांगल्या प्रकारे बाजारामध्ये जाईल. आणि मित्रांनो, यावर्षी स बऱ्याचशा बागांचं नुकसान या ठिकाणी बरंचसं झालेलं आहे. पाऊस, वारा, अनेक कारणं आहेत. बुरशांचा किंवा मर, तेल्या अशा अनेक रोगांना शेतकरी राजा हा बळी पडलेला आहे मित्रांनो. त्यामुळे बाजारामध्ये सध्या तरी डाळिंबाला चांगलं मार्केट आहे. त्यामुळे चांगलं लक्ष बागेकडे द्या, निश्चितच तुम्हाला त्याचं बेनिफिट मिळाल्याशिवाय राहणार नाही.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कमेंट करून सांगा आणि आपल्या इतर मित्रांनाही शेअर करा. तर मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. पुन्हा एकदा मी सर्वांची रजा घेतो आणि डाळिंब शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती मी पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत करतो आणि थांबतो. नमस्कार.